मग आता ते तिथं खाली ग्रामपंचायत विकास संस्था, वरती ग्रामपंचायत असते. याला सुद्धा सेंट्रल व्हिस्टाला जो स्टोन वापरला ना, ते तरी का पाहायला भेटलं असं आपल्याला. आणि मग आपण येत घेऊन इथं उभं राहून. आता समोर पहा, म्हणजे फोटो जुन्या काळातले फोटो सगळे आले. राहू दे आता दिसून. आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी साहेब आज, यापूर्वी ते आपल्याकडे अनेक वेळा येऊन गेलेले आहेत, पण मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची बदली झाली आणि
बोर्ड टाईट करायला लावा सर.
ही जागा करायला आपल्याला ते जबाबदार का म्हणून इतक्या लांब आहे, या ना इकडे या.
मानस जरा टाईट कर, टाईट. हां, असा वरती एक त्याला तिकडे असा. ओके.
म्हणजे 25 वर्षापूर्वी याच जागेवर सुरुवात केली होती आम्ही गावाची कामाला, 26 जानेवारी 90. आणि त्यावेळेस समाचारला आलेली ती बातमी तशीच आहे. पहिला प्रयत्न पहिला अपयश होतं. तर मग आम्ही झाडाच्या याच्या फांद्या तोडल्या, काट्या, आणि त्याचं कंपाऊंड केलं होतं. पण त्यावेळी मोकाट जनावरं खूप होती आणि मग मोकाट जनावरांनी आणि येते ना आपली आरुणचाच येतो. पहिला श्रेणी आता एक मध्ये गेलो. पर्यावरण काय मांडलेलं गेलं म्हणजे असं एक एक
लग्न चांगलं झालं. तुम्ही सगळे तुमच्यासारखे आले सगळे म्हणून चांगलं झालं.
तयार केलेत मुलांनी, रोपवाटिकेत आहेत, प्राथमिक आणि माध्यमिकचे मुलं करतात. आणि त्या दृष्टीने आजचा आपला जो कार्यक्रम आहे, तर आज आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी साहेब खूप व्यस्त कार्यक्रमातून आज आले. मग मी संबंधित आमदार महोदयांशी बोललो, म्हणलं आपण चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना जर पाठबळ दिलं नाही तर गुणवत्तेची वाताहत होईल. जिल्हा परिषद शाळेत सगळे गरिबाची मुलं शिकत असतात आणि त्यांचाही सत्कार ठेवला होता. आणि हिवरे बाजारचे आमचे कुठे संजू गुरुजी या ना, ते आत्ताच ते आता नंतर करतो बरेच बाकी. तर असा या ठिकाणी आपण थोडा सत्काराचाही कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपले गट शिक्षणाधिकारी गट विकास कुसळे साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या ग्रामपंचायत गुंजाळ साहेब हे आपल्या शिवाच्याच पलीकडे आहेत, नेहमीच कॉन्टॅक्टमध्ये असतात सगळे मंडळी. पुन्हा केंद्र प्रमुख या ठिकाणी आहेत आणि ग्रामस्थ. आता 3 वर्षे तर आता भरपूर
हा नगर जो आहे तो पुणे मुख्य रोड आहे, म्हणजे त्या
यानंतर साहेब दोन
पद्मश्री पोपटराव पवार साहेब, आपल्या ग्रामपंचायतच्या सन्मान्य सरपंच, माझे सहकारी डेप्युटी सीओ ग्रामपंचायत दादा गुंजाळ, आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी श्री दिलीप सोनकुसळे, नुकतीच बदली झाली आणि.
ते खूप आहे ना.
म्हणजे तुम्ही वाचल्यानंतर.